श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेलं बरं. समर्थ म्हणाले, कधीच न करण्यापेक्षा जे आपल्याला जमतंय ते जर आपण केलं तर त्याला महत्त्व जास्त होतं. परंतु जर त्या गोष्टीला उशीर झाला तर आपण हातातलं काम पण सोडून देतो. मग त्याच्यापेक्षा न केलेलंच बरं असं आपण म्हणतो. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, एखादं काम अजिबात न करण्यापेक्षा ते थोडं उशिरा जरी पूर्ण झालं तरी ते पूर्ण करणं चांगलं आहे. एखाद्या गोष्टीला उशीर होतो, परंतु ते काम आपण करत नव्हतो आणि नंतर जेव्हा आपल्याला कळालं की आपण ते काम करूया, उशीर झाला परंतु ते पूर्ण झालं ना. कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. आपण विचार करतो, अरे ती गोष्ट माझ्याकडून होईल की नाही, अरे सुरुवात तर कर. मग आपण विचार करतो, अरे न केलेलंच चांगलं. परंतु जर केली सुरुवात तर प्रत्यक्षात आपल्याला सुद्धा बघा, ज्याप्रमाणे थोडा उशीर झाला परंतु आपल्या हातून तर उत्तम प्रकारे काम झालं ना. मग काहीतरी न करण्यापेक्षा थोडा उशीर करणं चांगलं आहे. आपल्याला एखाद्या कामाची सुरुवात करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं पाहिजे ना. आपण एखादं काम जर करायचं असेल ना, आपण मुहूर्त पाहतो की आज माझा मूड नाही आहे, आज मुहूर्त नाही आहे, अशा आपण अनेक प्रकारे कारणं देत असतो. परंतु जे काम आपल्याकडून होणार नाही ते काम बघा आपल्याला जर करायचं आहे तर आपण टाळाटाळ करत असतो. लोक सांगतात अरे हे काम कर, परंतु आपल्याला ते काम करावंसं वाटत नाही. मग शेवटी उशिरा का होईना परंतु आपल्याकडून ते काम झालंच पाहिजे. आता विलंब झाला तरी ते काम करणं आपल्याला महत्त्वाचं आहे. उशीर होईल परंतु आपल्याला मनापासून ते काम करता आलं पाहिजे. किती उशीर झाला तरी काम पूर्ण करायचं आहे. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. काहीतरी करणं हे नेहमीच चांगलं असतं. रिकामटेकडं बसणं त्यापेक्षा काहीतरी काम करत आहे या उद्दिष्टाने, या उद्देशाने आपण काम केलं पाहिजे. जर आपण बघा आयतं आणि मेहनत करून जर आपण काही खायला गेलो तर लोक शेवटी बघा आपल्याला नावं ठेवणारी सुद्धा आहेत. अरे हा आयतं खाऊ आहे, दुसऱ्यांच्या जीवावर हा जगत आहे. परंतु जर आपण मेहनत केली, कष्ट केली तर लोक आपल्याला नावं ठेवणार नाही. मग कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना, परंतु ते काम केलं पाहिजे ना. उशीर होईल, अहो असं नाही आहे की प्रत्येक जणाला ते काम झेपेल. उशीर होईल चालेल, त्याला ते काम झेपलंय, त्याला त्या गोष्टीमध्ये आवड आहे, आपल्याला उशीर होईल, परंतु आपण सुरुवात तर केलेली आहे ना. बीज रोवलेलं आहे, म्हणजे बीज पेरलेलं असताना त्याचं फळ आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. मग उशीर झाला तरी चालेल, परंतु सुरुवात तर केली ना. म्हणजे उशीर होण्यापेक्षा काम न होणं हे वाईट आहे. जर तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते थोडं उशिरा जरी झालं तरी ते पूर्ण करा. काहीतरी न करण्यापेक्षा चांगलं आहे. अपूर्ण सोडू नका. आपल्या वाटेला ते काम आलेलं आहे ना, मग ते काम पूर्ण करा ना, कशाला सोडून द्यायचं. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपल्याला एखादं काम बघा प्रत्यक्ष सोपवलंय, ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आपण काय करतो, ते काम सोडून देतो. परंतु ज्या कामामध्ये आपल्याला अडथळे येतात त्या कामातून आपल्याला योग्य रस्ता मिळत असतो. मग थांबायचं नाही. योग्य मार्ग मिळेपर्यंत आपण त्या कामामध्ये प्रत्यक्षपणे उभं राहायचं आहे. मग थोडा उशीर झाला तरी चालेल, लोक पुढे गेले तरी चालेल, परंतु आपण सुद्धा त्या कामामध्ये उभं राहिलं पाहिजे. कारण प्रत्येकजण क्रिकेट बघायला उत्सुक असतो. ज्यावेळी खेळाडू मैदानात उतरतो त्यावेळी प्रत्येक मॅचला तो 50 रन मारून येत नाही. कधी कधी 0 रनवर आऊट होतो की नाही, नक्कीच. कधी कधी सेंचुरी पण मारून येतो. परंतु आपली पण सुरुवात आहे. जरी आपण शून्यावर आऊट झालो तरी पुन्हा शून्यापासून सुरुवात करायची. जर तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल आणि ते वेळेत पूर्ण करता येत नसेल तर ते थोडं उशिरा जरी पूर्ण झालं तरी ते पूर्ण करणं चांगलं आहे. आपण वेळेचं महत्त्व पाहत असतो. ते त्या वेळेमध्ये पूर्ण नाही झालं मग ते काम आपण अर्धवट सोडतो. अरे नाही झालं ना, चालेल, आपण त्या कामासाठी, त्या कार्यासाठी आपण थोडा वेळ काढला पाहिजे ना.
बघा, आपण साईड एखादा बिझनेस असतो, आपण नोकरी करून सुद्धा, जॉब करून सुद्धा आपण साईड बिझनेस पाहत असतो, वेळ पण देत असतो की नाही. मग तसंच एखादं कार्य असेल तर प्रत्यक्षपणे थोडं उशिरा होईना, थोडं उशीर झाला तरी चालेल, परंतु ते आपल्याला काम करायचं आहे, कष्ट करायचे आहेत, मेहनत करायची आहे. आपण जॉबला जातो, 9 ते 5 समजा आपली ड्युटी आहे, 5च्या नंतर आपण मोकळे असतो, 6 नंतर आपण बघा एखादा बिझनेस असेल, 6 ते रात्री 10-11 वाजेपर्यंत आपण त्या बिझनेसमध्ये आपला स्वतःचा आहे. लोक बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडे पाहत असतात, परंतु आपण स्वतःच आहे. या दृष्टीने आपण स्वतःहून कार्य केलं पाहिजे. ते काम महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? आपण एखादा छोटासा बिझनेस असेल म्हणून लाजायचं नाही आहे. त्यांचं दुकान आहे आणि आपण रस्त्यावर विकत आहोत, कधीच लाज बाळगायची नाही. कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. ते काम आपण कशा प्रकारे करत आहोत, कशा प्रकारे लोकांची सेवा बघा प्रत्यक्ष आपण करत आहोत, हे काम आपण पाहिलं पाहिजे. हे कर्तव्य आपण त्या कामामध्ये कर्तव्यदक्ष असलं पाहिजे. मग त्यामध्ये उशीर झाला तरी चालेल, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्या प्रकारे आपण विचार करतो, अरे आपण ही गोष्ट कधीच केलेली नाही, मग आता करायची नाही का? करायला तर पाहिजेच. जर आपण एखादी गोष्ट केलीच नाही तर लोक नावं ठेवणारी आहेत, अरे एवढा धड धाकट माणूस असताना हा या गोष्टीला घाबरतो. म्हणजे विचार करा, लोक असे सुद्धा बोलणार आहेत. मग लोकांच्या बोलण्यावर जाऊ नका. आपण स्व इच्छेने बघा प्रत्यक्षपणे ते कार्य आपण केलं पाहिजे. कारण आपण विचार करतो, अरे ते काम आपलं आज होणार तर नाही आहे, चालेल उद्या झालं तरी चालेल, परंतु आपण स्वतःहून ते कार्य केलं पाहिजे. दुसऱ्यांवर अवलंबून राहून उपयोगाचं नाही आहे. एखादा बिझनेस आपण ठेवलेला आहे, बरोबर की नाही? त्या बिझनेसमध्ये जर आपली साथ देणारी व्यक्ती जर कोणी आली नसेल तर आपण स्वतःहून ते काम केलं पाहिजे. जर ती व्यक्ती आली नाही म्हणून आपण आपलं दुकान बंद केलं तर चालेल का हो? नाही. आपण स्वतःहून उभं राहिलं पाहिजे. जेवढं आपल्याला हँडल करता येईल तेवढं आपण स्वतःहून केलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? परंतु काहीतरी न करण्यापेक्षा थोडं उशिरा करणं चांगलं आहे.
म्हणजेच आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे विचार येता कामा नये. आपला देह हा विचारामध्ये गुरफटलेला असतो, तो आला नाही म्हणून आपण त्याचा विचार करतो आणि त्या गोष्टीचं इतकं आपण टेन्शन घेतो, मनावर ताण येतो आणि आपल्या हातामध्ये जे काम आहे ना त्या कामामध्ये सुद्धा लक्ष लागत नाही. बरोबर की नाही? म्हणून असं होता कामा नये. म्हणून समर्थाने उत्तम असा भाग दिलेला आहे, कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे. समर्थ म्हणाले, होईल ते होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.